नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर Ksagar स्पर्धा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. मित्रांनो, लवकरच तलाठी भरती परीक्षा किंवा आता नवीन नाव आहे ग्राम महसूल अधिकारी भरती परीक्षा ही येणार आहे, होणार आहे. जवळपास सतराशे जागा आहेत असे लोक म्हणत आहेत. ही जी प पोस्ट आहे तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी ही खूप महसूल खात्यातली एक चांगली पोस्ट आहे, कारण की याच्यात तुम्ही पाहाल तर स्टॅबिलिटी चांगली आहे. याच पद्धतीने आपण गव्हर्मेंटमध्ये शासनात आपल्याला जायचा जो एक उद्देश असतो की आपण लोकांच्या कामाला यायला हवं, या पद्धतीने आपले समाजातील लोकांचे प्रश्न, डे टू डे लाईफचे प्रश्न आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि त्याची उत्तरं आपल्याला त्यांच्याबरोबर शोधता येतात. म्हणून ही एक परीक्षा किंवा ही पोस्ट महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या पोस्टमुळे एक मान सन्मान, पंचक्रोशीत एक मान सन्मान मिळतो. त्यामुळे आणि ज्या कमी पोस्ट आहेत की ज्या पोस्टमध्ये वर्क लाईफ बॅलन्स आपण म्हणतो तो मिळतो, शासनातल्या ह्या खूप कमी पोस्ट आहेत, त्याच्यातला तलाठी ही पोस्ट आहे की ज्याच्यात तुम्हाला एक वर्क लाईफ बॅलन्स, एक सॅटिस्फॅक्शन काम करताना मिळेल अशी ही पोस्ट आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी त्याच पद्धतीने लोक याच्याकडे आकर्षित होत असतात. ज्या दोन परीक्षा महत्त्वाच्या आहेत भरती परीक्षा, त्याच्यात तलाठी आणि पोलीस भरती अशा दोन आहेत. तर या दोन्ही लवकरच दोन हजार पंचवीसमध्ये होतील असं म्हणत आहेत. जवळपास तलाठीच्या सतराशे जागा येणार आहेत आणि अनेक स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी कदाचित दोन हजार पंचवीसमुळे की परीक्षा पॅटर्न आता बदललेला आहे राज्यसेवेचा किंवा कंबाईनमुळे किंवा आत्ताची जी काही नोकऱ्यांसंदर्भातली जी अनसर्टनिटी आहे, प्रायव्हेट सेक्टर असेल डेफिनेटली आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थी हातात काहीतरी पोस्ट हवी या पद्धतीने तलाठी ही खूप उत्तम आणि चांगली पोस्ट असल्यामुळे अनेक राज्यसेवा मुख्य दिलेले, कंबाईन मुख्य दिलेले अनेक चांगले विद्यार्थी ज्यांचा अभ्यास चांगला आहे असे विद्यार्थीसुद्धा या परीक्षांकडे आकर्षित होत आहेत की हातात एखादी पोस्ट घेऊ आणि पुढच्या आपल्या ड्रीम पोस्टसाठी अभ्यास करू. या पद्धतीने अनेक चांगले अभ्यास असलेले विद्यार्थीसुद्धा या परीक्षेकडे आकर्षित होत आहेत. यामुळे या परीक्षेची काठिण्य पातळी वाढायचे पण चान्सेस आहेत, त्याचबरोबर येथे स्पर्धा वाढणार आहे. त्यामुळं आता एका पुस्तकात होतं आहे किंवा नुसत्या प्रश्नपत्रिका वाचून होईल असं नाही होणार, तर आपल्याला आता इतरांपेक्षा एक अधिक पुस्तक वाचावं लागेल, इतरांपेक्षा अधिक अभ्यास कला करावा लागणार आहे. मित्रांनो, हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मार्गदर्शक हा मार्गदर्शन करतो, कोणता विभाग महत्त्वाचा आहे हे आपल्याला सांगू शकतो, कोणता विभाग वाचायला हवा हे सांगू शकतो, पण सर्वात महत्त्वाचं आहे आडात नाही तर पोहऱ्यात कुठून. तो जो विभाग वाचा म्हणतोय, स्ट्रेस करा म्हणतोय किंवा तो विषय किंवा विभाग जो तुम्हाला समजून सांगतोय तो विषय वाचणं आपल्याला गरजेचं असतं. यशस्वी तोच होतो जो फक्त मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन घेऊन स्वतः अभ्यास करतो, सेल्फ स्टडी करतो, स्वतःला सेल्फ ॲनालिसिस करतो. हे नक्की लक्षात ठेवा. तर आजचा विषय आहे आपला मित्रांनो तलाठी भरती परीक्षा किंवा ग्राम महसूल अधिकारी भरती परीक्षेची बुक लिस्ट. तर पहिलं पुस्तक जे मी तुम्हाला आज दाखवणार आहे ते आहे संपूर्ण तलाठी मार्गदर्शक किंवा ग्राम महसूल अधिकारी भरती परीक्षा हे पुस्तक आहे. आपल्या विद्यार्थी भाषेत तुम्ही याला ठोकळा म्हणू शकता, गाईड म्हणू शकता किंवा तुम्ही याला संपूर्ण मार्गदर्शक म्हणू शकता किंवा एक संदर्भ म्हणू शकता, संपूर्ण मार्गदर्शक असलेला संदर्भ. जवळपास आजपर्यंत विचारलेल्या नव्वद टक्के प्रश्नांचा आधार संदर्भ तुम्हाला या पुस्तकात मिळेल. मुद्दे तक्त्यांनी याची तयारी केलेली आहे. जवळपास वीस ते पंचवीस हजार प्रश्नांचा तुम्हाला याच्यातून अभ्यास होईल आणि यामध्ये दोन हजार तेवीसच्या निवडक अशा पाच प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत संस्कृत उत्तरांसह याच्यात. आणि यामध्ये तुम्हाला बुद्धिमापन चाचणी असेल, अंकगणित, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे जे पाचही विषय तलाठी भरती परीक्षेत येतात ते पाचही विषय याच्यात आपण घेतलेले आहेत. याच्या या पुस्तकात त्याचा अंतर्भूत होतो. जसं की आपण बुद्धिमापन चाचणी म्हटलो तर आकलन असेल, समसंबंध असतील, वर्गीकरण, श्रेणी, क्रम, तर्कशक्ती व अनुमान, सांकेतिक लिपी या पद्धतीचे तसेच संमिश्र महत्त्वाचे प्रश्न. दुसरं अंकगणित असेल की संख्या, बेरीज, वजाबाकी, नफा तोटा, विविध परिणामे, शेअर, दलाली, सरासरी, बहुपदी, क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ, क्षेत्र या पद्धतीचे प्रश्न. यानंतर मराठी म्हणजे आपण जर का पाहिलं तर समानार्थी असतील, विरुद्धार्थी प्रश्न असतील, अनेक शब्दांबद्दल एक शब्द, म्हणी, शब्दविचार, अलंकारिक शब्द, काळ, अर्थ, वाक्यांचे रूप. इंग्रजीमध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, टेन्स असतील किंवा आर्टिकल्स असतील. सामान्य ज्ञानमध्ये महाराष्ट्रविषयक सामान्य ज्ञान असेल, मग याच्यात तुमचं सीमेवरील राज्य, महाराष्ट्रातील जिल्हे, स्त्री पुरुष बालकांचे प्रमाण, कृषी, स थंड हवेची ठिकाणं, खनिज कोणती आहे, प्रमुख उत्पादक जिल्हे कोणते आहेत, महाराष्ट्रातील योजना जे महत्त्वाचं आहे, विकास कल्याण, महाराष्ट्रातील वस्तुनिष्ठ प्रश्न, जिल्हे मी पर सांगितलेलं, भारत, अर्थ यो अर्थ असतील, योजना असतील, उद्योग विकास या पद्धतीने. आधुनिक भारताचा एक थोडाफार इतिहास याच्यात येतो, महाराष्ट्रातील समाजसुधारकांचे कार्य, त्यानंतर ग्रामीण भा भागातील मुलकी आणि पोलीस प्रशासन हा महत्त्वाचा विषय तो याच्यात येतो, पंचायत राज येतं, सामान्य विज्ञान येतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी येतात. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा असतील, भारतरत्नच्या मानकरी असतील, केंद्रीय अर्थसंकल्प असेल किंवा ग्रँड स्लॅम्स टेनिस स्पर्धा असेल, ऑस्ट्रेलियन ओपन, फ्रेंच ओपन, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार असतील, साहित्य अकादमी पुरस्कार असतील, त्याचबरोबर अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असेल, या पद्धतीच्या सर्व अपडेटेड गोष्टी यामध्ये आलेल्या आहेत. आजपर्यंत जेवढे तलाठी पदावर कार्यरत आहेत किंवा आजपर्यंतचं हे तलाठीसाठीचं बेस्ट सेलिंग पुस्तक आहे मित्रांनो. त्याची अठ्ठावन्नवी आवृत्ती आत्ता रिसेंटली आपण आत्ता बाजारात आणलेली आहे. तर याचा तुम्ही नक्कीच अभ्यास करा. किमान हे पहिलं पुस्तक तुम्ही वाचा की ज्याच्यातून तुम्हाला एक आवाका मिळेल आणि त्याचबरोबर तुमचा एकदा अभ्यास झाला की रिव्हिजनसाठी सुद्धा हे पुस्तक तुम्हाला महत्त्वाचं पडेल. यानंतर दुसरं पुस्तक येतं की पी वाय क्यू. सर्वात महत्त्वाचा जो घटक असतो आपल्याला तो म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. तर यामध्ये सत्तावन्न प्रश्नपत्रिका आहेत ज्या दोन हजार चोवीसला झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत ते त्या याच्यात आहे, उत्तर आणि आवश्यक स्पष्टीकरणासह. विनायक घायाळ सर यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स हे खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो, की प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत, प्रश्नांचा ट्रेंड कसा बदलतोय, ट्रिकी क्वेश्चन कशा पद्धतीने विचारले जातात, ते कोणत्या विभागावर महत्त्वाचं येतं. जसं आत्ता मी बोलताना म्हटलो की चालू घडामोडी, भारतरत्नाचे मानकरी कोण आहेत, मग याचबरोबर इतर कोणत्या एक सन्मान आहेत की ते त्याचे कोण मानकरी आहेत ते विचारलं जातं. ह्या पद्धतीचा आपला एक सेल्फ ॲनालिसिस, सेल्फ स्टडी होऊन आपल्याला या पी वाय क्यूमधून आपला तो होत असतो. सो सत्तावन्न प्रश्नपत्रिका, तलाठी सत्तावन्न प्रश्नपत्रिका. तिसरं पुस्तक आहे छत्तीस प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासह दोन हजार एकोणीसमधील ऑनलाईन जी परीक्षा झालेली आहे त्याच्या त्याच्यातले छत्तीस प्रश्नपत्रिका घेतल्या आहेत दोन हजार एकोणीसच्या तलाठी परीक्षेतील. जवळपास याच्या छत्तीस आहे, शंभर छत्तीस म्हणजे जवळपास छत्तीसशे प्रश्नांचा तुमचा याच्यातून अभ्यास होईल या पी वाय क्यूमधून. याच पद्धतीने याच्यात ते पुस्तक नाही आहे, परंतु त्रेचाळीस प्रश्नपत्रिका, त्रेचाळीस तलाठी प्रश्नपत्रिका घा लेखक विनायक घायाळ सरच आहेत, त्यांचं आहे की हे त्रेचाळीस सराव प्रश्नपत्रिका सुद्धा आहे आपल्याकडे, की तलाठीच्याच अनुषंगाने कसे प्रश्न आहेत त्या पद्धतीच्या प्रश्नांची एक सराव प्रश्नपत्रिका सुद्धा आहे. आणि हे छत्तीस प्रश्नपत्रिका तलाठीच्या दोन हजार एकोणीसच्या. यानंतर आता आपण जो आलेलो आहोत की तलाठीतलं मेन जे पाच घटक आहेत ते म्हणजे मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमापन आणि सामान्य ज्ञान. तर याच्यातला पहिला जो विषय आहे, विभाग आहे, तो म्हणजे मराठी. तर या मराठीसाठी Ksagar प्रकाशनाचं स्वतःचं पुस्तक आहे संपूर्ण मराठी शब्दसंग्रह आणि व्याकरण. याची एकोणपन्नासावी आवृत्ती आहे, सुधारित आणि विस्तारित. आणि महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनालयातर्फे पाच मार्च दोन हजार दोन अन्वये उत्तम पुस्तक म्हणून शिफारस झालेलं हे पुस्तक आहे मित्रांनो. वर्षानुवर्ष बेस्ट सेलर हे पुस्तक आहे. मुद्देनिहाय, तक्तेनिहाय विद्यार्थ्यांना जशी रचना हवी आहे तशी ही रचना असलेलं पुस्तक आहे आणि विद्यार्थ्यांना जशी हवी तशी रचना असल्यामुळेच याच्या एकोणपन्नास आवृत्त्या आजपर्यंत झालेल्या आहेत आणि हे बाजारामध्ये चांगलं पुस्तक म्हणून ओळखलं जातं. याच्यात जवळपास हजार वाक्यप्रचार, पाचशे म्हणी, दोन हजार वीस हजारहून अधिक वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी केलेली आहे आणि आयोगाच्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांचा पण याच्यामध्ये समावेश आहे. याच्यात जर का आपण पाहायला गेलो तर शब्दसंग्रह, मग यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, विरामचिन्ह, शुद्धलेखन, इंग्रजी परिभाषिकातील शब्दांना मराठी शब्द, विविध माध्यमातील संज्ञा, शब्द, वाक्यप्रचार हे आहेत. त्याचबरोबर व्याकरणमध्ये वर्णविचार, शब्दविचार, शब्दांच्या जाती असतील, नामे, सर्वनामे, विशेषणे, क्रियापदे, काळ, अर्थ, विभक्ती, सामान्य रूप, लिंगविचार, वचन विचार, समास, संधिविचार या पद्धतीने दुसरा विभाग आहे. त्याचबरोबर मराठी साहित्य, उतारे उतार्यांवरील प्रश्न हे सुद्धा आहे. आणि विभाग चारमध्ये ज्या आधीच्या प्रश्नपत्रिका आहेत, आधीचे विचारलेले जे प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नपत्रिकासुद्धा या पुस्तकात आहे. या पद्धतीने याचा सर्वसमावेशक विचार झाला आहे, म्हणून हे महाराष्ट्र शासनातर्फे उत्तम पुस्तक म्हणून शिफारस झालेलं आहे. यानंतर दुसरं पुस्तक जे आहे ते आहे संपूर्ण इंग्रजी स्पर्धा परीक्षा, संपूर्ण इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रहासकट, याची चव्वेचाळीसावी सुधारित आवृत्ती आहे. याच्यातही विद्यार्थ्यांना जसं हवं तसं तक्तेनिहाय, मुद्देनिहाय याची रचना आहे. हे पुस्तकसुद्धा महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनालयातर्फे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पाच अन्वये उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेलं आहे. म्हणजे ही एक स्टँडर्ड पुस्तकं आहेत स्पर्धा परीक्षेसाठी आणि ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा, किंवा तुम्ही स्कॉलरशिप म्हणत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा त्या पद्धतीची ही पुस्तके एक स्टँडर्ड रेफरन्स बुक आहेत. ठीक आहे, तर यामध्ये काय आहे मित्रांनो या पुस्तकात, तर या पुस्तकामध्ये आर्टिकल्स, नाउन्स, प्रोनाउन्स, टेन्स, याच पद्धतीने verbs, subject, verb, adverb, direct and indirect speech, clauses, punctuations ह्या पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर आपल्या इथे टेस्ट वगैरे हे दिलेले आहेत. असे बत्तीस प्रकरण यामध्ये आहेत आणि त्याचबरोबर आपण इकडे सॅम्पल क्वेश्चन पेपर्ससुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने या पुस्तकाची पूर्णतः रचना केलेली आहे मित्रांनो.
तिसरं आपण जर का पाहिलं तर आहे स्पर्धा परीक्षा संपूर्ण अंकगणित हे पुस्तक आहे मित्रांनो. यामध्ये हे पुस्तकसुद्धा महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनातर्फे उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेलं एक स्टँडर्ड पुस्तक आहे, जे अनेक अधिकारी झालेले अस आहेत किंवा अधिकारी होण्यास उत्सुक असलेले, जे मेन्स इंटरव्ह्यूला गेलेले असे अनेक विद्यार्थी एक स्टँडर्ड रेफरन्स बुक म्हणून मराठ संपूर्ण मराठी, संपूर्ण इंग्रजी, संपूर्ण अंकगणित अशा पुस्तकांचा वापर करतात. तर यामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर संख्या वाचन, संख्या प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, जे काही आपल्याला सरळ सेवा आणि कंबाईनला विचारलेले जे प्रश विभाग आहेत ते सर्व याच्यात येतात ते. ठीक आहे. सरळ व्याज, चक्रवाढ, घातांक, शेकडेवारी, नफा तोटा, आलेख, घनफळ, क्षेत्रफळ, भागीदारी, बैजिक पदावली, काळ, काम, वेग, गुणोत्तर प्रमाण, ह्याच पद्धतीने सगळे याच्यात जवळपास बत्तीस याचे विभाग आहेत आणि ते अठरा नमुना प्रश्नपत्रिका पण या संपूर्ण अंकगणितमध्ये आपण दिलेल्या आहेत मित्रांनो. तर या पद्धतीने हे पुस्तक रचना केलेलं आहे. यानंतरचं चौथं पुस्तक आहे बुद्धिमापन चाचणी समग्र मार्गदर्शक, लेखक प्राध्यापक डी ए लोळे आणि Ksagar सर. यामध्ये अठरा प्रश्नपत्रिका विश्लेषणात्मक आणि स्पष्टीकरणासह दिलेल्या आहेत. मित्रांनो, बुद्धिमापन हा असा विषय की याच्यात आपल्याला जर का चांगला अभ्यास झाला तर पैकीच्या पैकी मार्क पण पडू शकतात. आणि आपण हा एकच विषय की जी जो विषय आपल्याला सरळ सेवेला सर्वात मागं पण आणू शकतो आणि इतरांपेक्षा पुढे पाठवू शकतो. प्रश्नांची रचना कशी असते, कमी वेळेत आपल्याला कशा पद्धतीने उत्तर शोधता यायला हवं, उत्तर कशी शोधायची, प्रत्येक प्रश्नाची एक खुबी असते, ती खुबी अचूक पद्धतीने कसं ओळखायला हवी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतील मित्रांनो. सो या पुस्तकात जर का आपण पाहिलं तर बुद्धिमापन चाचणी आहे, प्रश्न प्रश्नाचे प्रकार, आकलन, मूल्यमापन, वर्गीकरण, क्रमसंबंध असतील, तर्क अनुमान असेल, कूट प्रश्न असतील, वर्गीकरण असेल, मग त्याच्यात मराठी वर्णमालेच्या अक्षरांचे वर्गीकरण असेल, शब्दांचं वर्गीकरण, संख्यांचं, आकृतींचं वर्गीकरण असेल, मग क्रमसंबंध, मराठी इंग्रजी अक्षरमालिकेतील क्रम कसे आहेत, संख्यांचे क्रम, चिन्हांचे क्रम, शब्दांचे क्रम, या पद्धतीने समान सब संबंध, शब्द मराठी इंग्रजी अक्षरातील समान संबंध, त्या पद्धतीने मनोरा किंवा पिरॅमिडमधील पदांचा संबंध, आकृत्यांमधील समान संबंध, या पद्धतीने बुद्धिमापन चाचणी, वर्गीकरण, क्रमसंबंध, समान संबंध, सांकेतिक लिपी, त्याचबरोबर विश्लेषण, तर्कानुमान, कूटप्रश्न ह्या पद्धतीचं या पुस्तकाची रचना केलेली आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर तुम्हाला म्हटलो तसं अठरा प्रश्नपत्रिका विश्लेषणात्मक स्पष्टीकरणासह दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने हे चार विषय आपले होतात ते आणि हे सर्व उत्तम पुस्तकं आहेत, महाराष्ट्र शासनाने शिफारस केलेली पुस्तकं आहेत. यानंतर सामान्य ज्ञानसाठी आपल्या Ksagar प्रकाशनातर्फे आहे, Ksagar सरांनी लिहिलेलं संपूर्ण जनरल स्टडीज हे पुस्तक आहे, त्रेपन्नावी आवृत्ती. यामध्ये विविध ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्याच्यासाठी हे उत्तम पुस्तक आहे सरळ सेवांसाठी. यामध्ये सामान्य ज्ञानाचा पूर्णतः उप अभ्यास घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने मित्रांनो आपलं तलाठीसाठी, तलाठी भरतीसाठी आपली एक बुक के'सागरची बुकलिस्ट आहे, ज्याच्यात गाईड ठोकळा म्हणून किंवा एक मार्गदर्शक संदर्भ म्हणूया की ज्याच्यात तुम्हाला एक विषय परीक्षेचा आवाका प्लस रिव्हिजन करता येईल असं संपूर्ण तलाठी भरती परीक्षा हे पुस्तक आहे की याच्यात सगळ्याच गोष्टी येतात, ते कव्हर होतात ते. त्यानंतर पी वाय क्यूचा अभ्यास करण्यासाठी आपल्याकडे दोन हजार चोवीसचे रिसेंटली जे पी वाय क्यू आहेत त्याचे तलाठी सत्तावन्न प्रश्नपत्रिका आहे, जुन्या प्रश्नपत्रिका आहेत दोन हजार एकोणीसमधल्या छत्तीस प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका संग्रह जो याच्यात मी आत्ता दिलेला नाही तो म्हणजे त्रेचाळीस प्रश्नपत्रिका. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने उत्तम पुस्तकाचं शिफारस केलेलं एक स्टँडर्ड रेफरन्स बुक म्हणजे संपूर्ण मराठी, त्याच पद्धतीने दुसरं स्टँडर्ड रेफरन्स बुक जे उत्तम पुस्तक म्हणून शिफारस झालेलं आहे ते म्हणजे संपूर्ण इंग्रजी. तिसरं जे उत्तम पुस्तक शिफारस झालेलं आहे स्टँडर्ड बुक स्पर्धा परीक्षा संपूर्ण अंकगणित. चौथं स्टँडर्ड बुक म्हणजे बुद्धिमापन चाचणी समग्र मार्गदर्शक आणि पाचवं सामान्य ज्ञानाविषयी संपूर्ण जनरल स्टडीज त्रेपन्नावी आवृत्ती. तर मित्रांनो या पद्धतीने पुस्तके आहेत, तुम्ही फक्त अभ्यास करा, कुठेही कमी पडू नका. एक लक्षात ठेवा, थोड्याशा अभ्यासात यश मिळत नाही. यशासाठी कष्ट आणि सातत्य खूप गरजेचे आहेत आणि ते घ्यावेच लागतात. यशाला कुठेही शॉर्टकट नाही आहे मित्रांनो. जर का आपण दहावीला पाच पाच सहा सहा रेफरन्सेस वाचत होतो, आपण दहावीला आपली स्टेट बुक वाचत होतो, नवनीतचे गाईड करत होतो, आपण बोर्डाच्या प्रश्नपत्र प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स करत होतो, सराव प्रश्न करत होतो, वेगवेगळ्या शाळेचे प्रश्न करत होतो, क्लासेस करत होतो, क्लासेसच्या नोट्स वाचत होतो, दिवाळी आली की दहावी दिवाळी वाचत होतो. या पद्धतीने पाच पाच रेफरन्सेस आपण वाचत होतो दहावी बारावीला. तर स्पर्धा परीक्षा खरंच एका पुस्तकात होईल का, हा विचार नक्की करा मित्रांनो. आणि तलाठी किंवा ग्राममहसूल अधिकारी भरती परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि निश्चितच ही बुक लिस्ट तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाईल. धन्यवाद.